मंडळाला लक्ष्मीनारायण व सरस्वती गणेश मंडळ, विसावा कॉर्नर, स्टेशन रोड, मार्केट कमिटीचा आणि डॉक्टर आणि वकील, व्यापारी वर्ग यांच्या मंडळाला भव्य सार्वजनिक मंडळ स्थापन 47 वर्ष झाले. 47 वर्षापासून आम्ही एक समजा नवव्या दिवशी समजा एक गणपती उचलण्याच्या आधी समजा महाप्रसादाचा 47 वर्षापासून आम्ही महाप्रसादाची स्थापना चालू आहे आमची, आजही चालू आहे, राहणार अशी होय.
श्री सरस्वती मित्रमंडळ, विसावा कॉर्नर, स्टेशन रोड, परभणी आयोजित गणेश उत्सवनिमित्त मागील 47 वर्षापासून आमचा मंडळ गणेश उत्सव साजरा करत आहे व शेवटच्या दिवशी विसर्जनाच्या एक दिवसा अगोदर महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम घेतोय आणि या कार्यक्रमासाठी प्रभागातील, वार्डातील व आमच्या मार्केट कमिटीतील व्यावसायिक जे काही असतील, जे दुकानदार असतात, डॉक्टर लाईन असल्यामुळं डॉक्टर साहेब असतील आणि सगळं व्यापारी वर्ग आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करीत असतो. कारण की महाप्रसादाचा कार्यक्रम म्हणल्यावरती सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण ते एक जेवता करीत असतो. तर शेवटच्या दिवशी जी भोजनाची व्यवस्था केलेली ती उत्तम असती. समाजासाठी एक सेवेचा त्याच्यात सेवाभाव दिसून येतो आहे. याच्यामुळं मंडळात 47 वर्षापासून ही सेवा करत आहे आणि पुढं ही सेवा अविरत चालू राहील. आमचे सहकारी मित्र तसेच संस्थापक अध्यक्ष किसन सिंगजी टाक आणि आमचे कार्याध्यक्ष अर्जुन सिंगजी टाक आहेत आणि अध्यक्ष विजय अंदेलू आहेत आणि आपले दिलीप अंदेलू, अजय अंदेलू आणि जे काही आमचे सदस्य आहेत ते मोठ्या प्रमाणात मेहनत घेतात.